कसे आहेत तुम्ही सर्वजण? सकाळ झाली आहे. आज आपल्याकडे पूजा आहे आणि आता बघू शकता सगळ्यांची कामं तर चालूच आहेत. काका सकाळपासून आलेत. का काय करताय? डायरेक्ट 10 वाजता येणार आहेत. आणि हे बघा, हे पण तयार आहे आपल्या पूजेचं. आणि मम्मी इथे गुरुवारचं मान काय करताय?
पुरणपोळीची डाळ.
पुरणपोळीची तयारी करताय.
सत्यनारायणच्या प्रसादासाठी हे ड्रायफ्रुट्स बारीक बारीक
आज आले आहेत आमच्याकडे पूजा करायला. गिरीश महाराज येतात आमच्याकडे दरवर्षी पूजा करायला.
लागते, लय बिझी असतात.
बिझी असतात ते खूप.
आमचे VI ना, खूप मोठे फेमस आहेत ठाण्यातले, नंबर 1 महाराज.
हाँ, उधर
टेंभी नाक्यावरती पूजा करणारे हे
टेंभी नाक्याला पण पूजा, टेंभी नाक्याला पण पूजा करायला गिरीश महाराज. दिदी बसते पूजा, पाया पडत आहे आता पूजेला बसण्याच्या अगोदर सगळ्यांनी.
आमच्या नाही पडत, मला काय म्हणतो.
सुरुवात झाली आहे.
स्मरण करा. लंबोदरं परमसुन्दरमेकदन्तं रक्तांबरं श्रीनगनं परमं पवित्रं उद्यद्दिवाकरतलोज्ज्वलकान्तिकान्त
मम्मीने प्रसाद बनवायला केला आहे. प्रसाद बनत आहे इथे. इथे पंचामृत बनवत आहेत. तयार
व्यालाय नमः, प्रत्याय नमः, सर्वदर्शनाय नमः.
गजरा बनवत आहे. मग मी झाला प्रसाद बनवून ना. फोटो काढायचं खूप वेळ आहे बघा ते फोटो.
त्यानंतर व्रताचे विधान त्या ब्राह्मणाला नीट समजावून सांगून काही आली नाही.
त्यांची कथा चालू आहे. ते घेतोय.
दधिक्षीरावृतानि च भव धनवान, पुत्रवान, कीर्तिवान, आयुष्यवान, लक्ष्मीवान, यशस्वी, विद्यावान भव इत्याशीर्वाद.
चालले आहेत आता, झाली पूजा कर आलाय आणि आता बाजूलाच राहतो आमच्या पण आलेत. आणि काय की इथे कोबी कापतायत. पुरणपोळ्या बनवायला पण सुरुवात केली आहे इथे. आणि माझं काम चालूच आहे. काका मला काढून देत आहेत डेट आणि मी इथे मिरच्या कापतोय. आम्ही मिरच्या करायला. काका सकाळपासून आहेत, गेले नाहीत. आता रात्री पण दिसतील काका आपल्याला खूप वेळ. याल ना काका? काका तर सत्यनारायण पावणार आहे बघा. मिरच्या कापून काका बघू कोण कोण आला आहे. पुरणपोळी पण चालूच आहे. कोण आलाय? मावशी आले. मावशी काय करते?
पुरणचं तुला लाडू बनवते.
पुरणचे लाडू करते अशी वेफर का अशी. आणि काकींचं झाला पण काकींचं बघा, काकींनी पण. आणि अजून कोण आलंय माहितीये का तुम्हाला? आल्या आल्या काम पण करते ती व्यक्ती. दाखवू का कोण आलंय? मी बघायचंय कोण आलंय. चला आपण बघू कोण आलंय. कोण आलंय? आत्या आले. आत्या कशी आहे? आत्या पण काम करते. आत्या पण बसले, सगळे काम करताय. ते बसले उभी आहे. काय काम नाही तुला?
मग कर जरा काम. काका कांदे काप सोलून ठेवत आहेत नंतरला.
थोडी थोडी आपण स्वतःहून तयारी करून ठेवायची, म्हणजे वहिनींना सोपं पडेल, कारण एवढं सगळं वहिनींना करावं लागतं एकटींना, त्यामुळे मग कधी कधी त्या करा कापतात ना.
पुरणपोळ्यांचे तुकडे करून ठेवते, मम्मी देते वरून मला. आणि प्रांजल बसली. प्रांजल, तुला काय काम नाहीये? काकी आल्यात कोबी कापायला. एक एक जण बघतोय, एक एक जण जातोय, एक एक. काय करते तू?
मी मेथी धुते बाय.
दूध मेथी दो वेफर्स खाते. आणि काकांच्या हाताला तर पक्का जोर आलाय बाबा. आता काका खोबरा कापायला बसलेत. काकांची फुल बोलली ना सत्यनारायण पावणार आहे काकांना आज. बघा आता कोबी हे कांदा कांदा पण केला ना काकांनी, कांदा पण सोडला. आता खोबरा कोबी कापायला दीदी बसले आणि काकी कांदे कापतायत आणि आत्या बटाटे सोलते.
आणि मागे सोलताना बघ.
काय करत आहे मम्मी? आता वालाची भाजी करत आहे. मम्मीला मदत करते. दोघींनी मॅचिंगचा कलर घातलाय. चालले आहेत आणि आता बाय काका, या संध्याकाळी. हा या. चालली आहे घरी आता.
बाय.
बघू घरामध्ये अजून कोण काय काय करतंय. त्याची भाजी तर शिजतच आहे. आणि तिथे आम्ही पीठ पोळायला बसले आल्या आल्या. आता बघू तिकडे काय करते गँग. दीदी झाला कोबी कापून, आता काय करतेय? मेथी. मावशी खिचडी करते. मावशी पण काम करून बसल्या आता आराम. काकी पण आलाय. काकी तुम्ही
झाली आता कोबी झाली, आता मेथीची भाजी.
आता का? आणि ह्यांनी कांदा झाला, आता टोमॅटो कापतायत
कांदा झाला लढवून, आता टॅमॅटो
आता टोमॅटो. हा तू प्रांजल जेवली?
प्रांजल
आणि मम्मी तू काय करते आता? कोणती भाजी करणार आहे मम्मी?
कोबीची.
आता मम्मी कोबीची भाजी घालणार आहे. भाजी झाली, आता मम्मी कोबीची भाजी बनवायला घे. आता कोबीची भाजी बनवते. वालाची भाजी आपली क्लिअर आहे. कोबी आपली कोबी टाकत आहे मावशी आणि मम्मी मिक्स करत आहे. मम्मीच जेवण बनवते दरवर्षी पूजेला सगळं. काकी काय करताय?
कांदा चिरते.
काकी कांदा कापतायत. अजून नवीन मेंबर आले, त्यांचं अजून मिरच्या कापणं चालूच आहे. काकी आता तुम्ही काय बटाटा?
बटाट्याची भाजी.
हा, आणि प्रिशा झोपले आणि ते प्रांजल पण झोपले. आता आपण नवीन मेंबर भेटू. चला का नवीन मेंबर.
हाय.
हा काय करताय काकी तुम्ही?
मी बटाटी काढते.
मावशी भांडी घासते. मिरच्या मिरच्या केल्या आहेत. पप्पा तुम्ही काय करताय?
आणि मदत करतो मम्मीला.
मम्मी आता काय राहिलंय अजून बाकी?
मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, खीर, खीर,
अजून मेथीची भाजी आणि बटाट्याची भाजी आणि खीर बाकी आहे अजून. एवढं बाकी आहे तरी अजून. व्हिडिओ बनवत बसले आपल्या सगळ्या.
मेथीची भाजी.
आता मेथीची भाजी होत आहे. मला घेतल्या आहेत चपात्या करायला स्पेशलिस्ट आले आहेत. हे बघ काय, एक स्पेशलिस्ट, दुसऱ्या स्पेशलिस्ट आणि या गोळ्या करून देत आहेत. हात काय थांबत नाही. ये चपाती भाजायला पण स्पेशलिस्ट आले, हात थांबत नाही. चला 1 2 1 2.
आणि मावशी बटाटी कापत आहे. मावशी बाबा वडे करायचेत का?
नाही, भाजी बनवायची.
बटाट्या कापताय?
बटाट्याच्या भाजीसाठी.
तुम्हाला काही आल्यापासून असं कापायलाच दिलंय का?
कांदा कापायची, मिरच्या कापायची.
होत आले आपली. बघा आता बटाट्याची भाजी दाखवते मी तुम्हाला कशी बनतायत. कामं तर चालूच आहे. बटाट्याची भाजी तयार होत आणि दीदी बटाटे घेऊन आली आहे टाकायला. आता बटाटे दोघी जणी करतायत. आम्ही
नाही बाई, झाले.
चालू आहे. हे बघा या करतायत. तुमचा दुसरा पार्टनर कुठे गेला? का पाया पडायला आलेले. कसे आहेत जाऊया का?
हा म्हणजे नवीन ते ब्रँचला आहे, हेड ऑफिसला.
झालाय पण डाळ मम्मीने दिली आहे फोडणीला. झाली डाळ पण आपली तयार.
आई तुझा तुझा कर.
आणि अजून आतमध्ये बघू शकता पण गोळे करतच आहे. यांचे हात पण थांब. अरे बापरे, हे कोण आलं? माणूस चेंज. तुम्ही कोबी कापत होता, तुम्ही इथे कशा आल्या?
कोबी झाली कापून आता काय, आता चपात्या करते.
आता आता चपात्या कर लाटायला आल्यात. हात थांबत नाहीत कोणाचे. बघ लादी पुसतायत काकी आता. त्या पाया पडायला आले आणि प्रेमा काकी पण आल्यात पाया पडायला. मी तिला ते कशी आहे?
मस्त मस्त.
प्रेमा की तुम्ही देते त्यांना. मी खीर करायला घेतली. मावशी चहा पिते. बिचारी मावशी दमली काम करून. थांबत नाहीत. चला चला करा. आणि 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 आपण अजून चपात्याच करत आहेत.
मी अजून चपाती
करा करा होत आहोत. पुसतात आता. झाली सगळी कामं. तशी झाली ना कामं?
हो हो, झाले झाले.
तुम्ही काय करताय? नळ्या तळतायत, तळा तळा. अजून इथे प्राप्ती आहे, इथे प्रांजल पण आहे. कविता अशी तू काय करतेय?
थांब.
भांडी सोपं बघते.
हा झालंय आता, फक्त न्यायचं काम करायचंय, शिफ्ट करायचंय, बाकी काय काम नाही उरलंय ना. सगळं सामान आमचं जेवणाचं सगळं घेऊन चाललोय त्या काकांकडे समोर बाजूच्या. आमचं जेवण करायला त्यांच्याकडेच आहे आज. दाखवते मी कुठे घेऊन चालले आता हे. चला, त्यांच्याकडे जेवण आहे आज आपलं, काकींकडेच आहे आज जेवण, म्हणून आम्ही सगळे इथे घेऊन आलोय आता.
हे बघ, इथे ठेव बेटा, इथे ठेव.
कोणाचं इथे आता इथेच बसते सगळे जेवायला. त्या काकी आता
हे बघ, इकडे बघ, हे आमच्याकडे बघ, इकडे बघ, दाखव आम्ही.
या हा लवकर लवकर या या लवकर.
लवकर येतो. शूज झाले.
बघू शकता कोण आलोय आपल्याकडे. या या, welcome welcome. खूप लागलेला येणार. मी मामाला बोलली ये म्हणून मामा आलाय स्पेशली. नव्हता येणार.
स्पेशली.
ओ हो, दक्षित पण आलाय. कसं आहे दक्षित?
हाय का हाय.
फुल जोरात मामी पण बघू शकता, फुल तयारी बियारी करून आली आहे. ते मामी ओटी भरत आहे मम्मीची.